चारी पाय बांधून हत्ती घेतला खांद्यावरी, घेतला खांद्यावरी भीमाला गर्व त्याच अवसरी, गर्व त्याच अवसरी न बाणाची मोडी पायरी, खाली माता ग सत्वधारी न पदर देवाला पसरी, भीम झल्ला नावरच्या वरी, करून क्षेत्र पाच पुत्र होत्या त्या कुंतीला, होत्या त्या कुंतीला न शंभर पुत्र गंधेरीला. आता हे तीळ सक्रातीचं कुंतीचं वाणी, तर हे तुम्हाला मी म्हणून दाखणार आहे. आणि हे मी खूप लहानपणी माझ्या वडिलाकडून ऐकले, तर याच्यात म्हणजे मग आपला एक एक अर्धा शब्द कमी जास्त याच्यात हो होऊ शकतो.
होऊ शकतो.
आणि त्याच्यात एक दर्शे आहे, तर एक दर्शे कोणाला कळणार नाही, म्हणून मी त्याला शंभर पुत्र म्हणणार आहे.
हा, बरोबर आहे. कसं कळत?
हा, आता नवीनला कळणार नाही असं.
हा, एकशे आठ नच कळतं.
हा. नारदाना कळलाविली केला ऐरावती, केला ऐरावती ग गंधेरी बसली होती, तीळ सकरातीच सण आला घरोघर वाचिती, घरोघर वाचिती न याना धन संपदा येती, गंधेरी करून शिनगार, गंधेरी करून शिनगार, तीळ गुळ उसाचे पेर, आतमध्ये गाजर भाराभर, खनाची ग पूजा कर, खण घेऊन हत्तीवर, खण घेऊन हत्तीवर गेली कुंतीच्या वाड्याला, कुंतीच्या वाड्याला न शंभर पुत्र गंधेरीला. कुंती म्हणनी आव देवा करत्या तुमची सेवा, कुंती म्हणनी आव देवा करत्या तुमची सेवा, माझ्या वंशात पाच पुत्र पाच याचा ठेवा, पाच याचा ठेवा ना येईना हत्ती कसा बनवा, शेजीच घेणं सवच देणं होत त्या कुंतीला, शेजीच घेणं सवच देणं होत त्या कुंतीला, होत त्या कुंतीला ग शंभर पुत्र गंधेरीला. भीम आले संग्रामावरून, भीम आले संग्रामावरून, केला मातेशी नमस्कार, केला मातेशी नमस्कार, माता कुंती वती दिलगीर, भीम पुसते समाचार, कुंती देत असे उत्तर, न गंधेरी नारक्षिलय द्वार, नदी मंदी पाडिलय डार, करून क्षेत्र पाच पुत्र होते त्या कुंतीला, होते त्या कुंतीला न शंभर पुत्र गंधेरीला.
भीम कुरद खवळलाय फार, भीम कुरद खवळलाय फार, नदी मंदी पाडिले डार. अर्जुन म्हणी भीमा भाऊ चिखुल काय करिता, चिकुल काय करिता ना कुठ वाड्या हुड्या रचिता. भीम म्हणी अहो दादा अपमान झालाय आता, अपमान झालाय आता ना रोजाना करीती माता. अर्जुन काळाचे काळ रचिली बाणाची हाळ, बाण सोडा इंद्राजवळ न गेलं ऐरावतीला मूळ, ऐरावती काप्या चळचळ. शीळ सुद बांधिली बाणाची पायरी, शीळ सुद बांधिली बाणाची पायरी, बाणाची पायरी आतमध्ये पांडव सत्वधारी. तेहतीस कोटी देवाची तिथं भरली कचेरी, तिथं भरली कचेरी न बादशाला मुजरा करी. कोण्या मावलीच्या पोटीन भीमाई र ग, कोण्या मावलीच्या पोटीन भीमाई र ना, गेला चढून चढून आकाशावर ग, गेला चढून चढून आकाशावर ना. चारी पाय बांधून हाती घेतला खांद्यावरी, घेतला खांद्यावरी भीमाला गर्व त्याच अवसरी, गर्व त्याच अवसरी न बाणाची मोडी पायरी. खाली माता ग सत्वधारी न पदर देवाला पसरी, भीम झल्ला नावरच्या वरी. करून क्षेत्र पाच पुत्र होत्या त्या कुंतीला, होत्या त्या कुंतीला न शंभर पुत्र गंधेरीला. नाना तरीचा शिनगार केला कळस लाविले तिन, नाना तरीचा शिनगार केला कळस लाविले तिन, कळस लाविले तिन ग सोनेरी पिपळ पान, कळस लाविले तिन ग सोनेरी पिपळ पान. गडूगडीचा शिनगार करती चांद सूर्य दोन, गडूगडीचा शिनगार करती चांद सूर्य दोन. जरी पटक्याच निशान, जरी पटक्याला निशान, गेली दुर्योधनाच्या वाड्यान, गेली दुर्योधनाच्या वाड्या, गेली दुर्योधनाच्या वाड्यान उसन दिया ग, गेली दुर्योधनाच्या वाड्यान उसन दिया ग. तोंडात देऊन साखळीन लावला खेळया ग, तोंडात देऊन साखळीन लावला खेळया ग.
शंभर कौरवाची न गर्दी पाह्या ग, शंभर कौरवाची न गर्दी पाह्या ग. पाचाना केलंय म्हणीन कौतुक पाह्या ग, पाचाना केलंय म्हणीन कौतुक पाह्या ग. ह्या खंडू नरसुला कसे पावले देवराया ग, ह्या खंडू नरसुला कसे पावले देवराया ग. करून क्षेत्र पाच पुत्र होते त्या कुंतीला, होते त्या कुंतीला न शंभर पुत्र गंधेरीला. करून क्षेत्र पाच पुत्र होते त्या कुंतीला, होते त्या कुंतीला न शंभर पुत्र गंधेरीला. म्हणजे ते असे म्हणायचे आमचे वडील जसं आहे तर त्याचं मी ऐकलं, खूप लहानपणचं ऐकलेलं आहे. पण मग
पण लक्षात ठेवायचीच कमाल आहे ना.
बरं ध्यानात राहिलं तुमच्या.
हा आता काही झाला असन नाही तवा एक अर्धा शब्द काही याच्यात हे, पण मग एवढं जसं वडिलाचं लहानपणचं खूप लहानपणचं आहे.
तेच ना मग लहानपणच किती टाइम गेला त्याच्यामध्ये आता आणि परत आता लक्षात आणायचं म्हणल्यावर अवघडच आहे ना.
हा तर मग असं म्हणजे त्याच्यात असं होतं, म्हणायचे बाबा एकदर्शे गंधेरीला. तर मग आता मपलं म्हणायचं हे असं आलं का आता नवीनला एकदर्शे काय कळणार आहे, म्हणून मी ते शंभर पुत्र
नाही.
आता ह्या अशा म्हातारे माणसाला कळत, आमच्या सारख्याला काय कळत ते काय म्हणा.
असे हा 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 म्हणजे मग तिथं मी शंभर पुत्र म्हणले जसं असं.
त्याला.
म्हणजे असं नारदाना कळाविली केला ऐरावती गंधेरी बसली होती. तर म्हणे बाबा तीळ सक्रातीचं सण आहे म्हणे, तर आता वाण देते घेते सक्रात वाचिते चांगलं राहतं असं दिलं हे करून. लगेच तयारी केली मग गंधेरीना, म्हणे आता जाते म्हणे कुंतीला वाण घेऊन सनी.
ती गरवान गेली आणि ती लय मोठे लेक होते, तिचं बळ होतं ना त्या बळानं.
हा मग तिनं लगेच महादेवाची सेवा केली म्हणे, माझ्या वंशात पाच पुत्र पाच याचा ठेवा आणि ना हत्ती कसा बनवा, तिला फिकीर पडली. पण मग तितक्यात भीमदादा आले, ते म्हणे काही फिकीर ना करू म्हणे आई, आपण करू म्हणे वाण, त्याला बी हत्तीवरच देऊ म्हणे, तुम्ही काही फिकीर ना करू.
बलवान होता ना भीम दादा.
हा मग लगेच अर्जुन आले, ते ना लगेच शिळसूत रचिली बाणाची पायरी, आतमध्ये पांडव सत्वधारी. आणि हा पण मग त्याला भीमला गर्व झाला होता, पण खाली माताचं लय पुण्य होतं.
असं होतेच ना त्याचं तोच तसं होतं.
तर मग भीमाला गर्व त्याचा अवसरी बाणाची मोरडी पायरी, भीम झेलला वरच्यावर, खाली माता सत्वधारी भीम झेलला वरच्यावरी.
मग
मग त्याने झेलून घेतला. मग असं ते
अशी कोणती माता वाटत की लेक पडा म्हणून खाली असं वाटत नाही ना.
हा मग ते त्यानं असं झेलून घेतला.
इतकं लहानपणचं जर लक्षात राहिलं म्हणल्यावर
आता जे <laughs> हा ते लहानपणचं आहे आता काही त्याच्यात एवढं तेवढं यातलं
तर लेणं नाही, थोडंफार लेणं जर असतं कोण किती
एवढं तेवढं शब्द चूक होऊ शकते म्हणा, पण असं जेवढं
हा मग आता.
लेणंच नाही मग होऊ शकतं ना.
पण तुमचा लय
हा.
किती लिहिणार, किती एवढे लिहिणार असले त्याचे कोण होतं असं थोडं आहे.
आग्रह होता आता, तुमचा आग्रह होता म्हण म्हण काकूचं लय कधी चालायचा
नाही ना, बरी म्हणले चांगलं,
हा चांगलं आहे
कोणतीच वाण म्हण.
मला लय आवड, आपल्या मनाला छान वाटलं.
ना आता. हा.